सोमवार 22 सप्टेंबर नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा रंग आहे पांढरा. मंगळवार 23 सप्टेंबर नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाचा रंग आहे लाल. बुधवार 24 सप्टेंबर नवरात्रीच्या तिसऱ्या दिवसाचा रंग आहे गडद निळा. गुरुवार 25 सप्टेंबर नवरात्रीच्या चौथ्या दिवसाचा रंग आहे पिवळा. शुक्रवार 26 सप्टेंबर नवरात्रीच्या पाचव्या दिवसाचा रंग आहे हिरवा. शनिवार 27 सप्टेंबर नवरात्रीच्या सहाव्या दिवसाचा रंग आहे करडा म्हणजे ग्रे. रविवार 28 सप्टेंबर नवरात्रीच्या सातव्या दिवसाचा रंग आहे केशरी. सोमवार 29 सप्टेंबर नवरात्रीच्या आठव्या दिवसाचा रंग आहे मोरपंखी. मंगळवार 30 सप्टेंबर नवरात्रीच्या नवव्या दिवसाचा रंग आहे गुलाबी. चला तर मग तयारीला लागा आणि असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.